भेटल्याशिवाय निर्णय झाल्याशिवाय मुख्यमंत्री या राज्याचे प्रमुख आहेत त्यांच्या तोंड ऐकल्याशिवाय कोणी जाणार नाही ना। आणि सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं माझ्या वतीनं तुम्ही ग्राउंड वर जाऊन सांगा आणि आंदोलन संपवा आचारसंहिता संपल्याबरोबर सगळे अडथळे दूर करून आम्ही तुम्हाला सेवेत कायम करणार आहोत असं सांगा माझे शब्द बोलत तयार आहे ते सन्माननीय मुख्यमंत्री जे मला म्हणाले आणि मी जे बोलत होतो मुख्यमंत्री मला जेव्हा सांगत होते तेव्हा शिक्षण मंत्री आदरणीय दादा भुसे साहेब बाजूलाच होते त्यामुळे सगळ्याच्या साक्षीने गोष्टी झालेल्या आहेत नव्वद टक्के काम झाला असं सा म्हात्रे साहेब म्हणाले मी तर असं म्हणेल अठ्ठ्याण्णव टक्के काम झाले काय दोन तक। टक्के आहेत फक्त काळजी घ्या शुक्राचार्यांना हात जोडून सांगा बाबानो नो शांत राहा काही जास्त लोक नाही दहा पंधराच लोक आहेत मला काय त्यांच्या मला ओळखी पण नाही परंतु तुम्ही अनुभव घेतला एकनाथ शिंदे साहेबांना भेटल्यानंतर हे सात लोक घ्या असं एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं राठोडला त्यांच्या वेळेस दिला नावं माझ्याकडून घेतली आणि या लोकांना पासे देऊन मध्ये घ्या असं शिंदे साहेब स्वतः म्हणाले एवढं झाल्याच्या नंतर बैठकीच्या दिवशी दुसरं पत्र निघालं त्या पत्रामध्ये फक्त ठराविक नावं टाकू आणि मग पत्र बघून नाव वाचून मधी सोडा म्हणाले बाबा आम्ही चाळीस वर्ष ते धंदे करत अनेक मुख्यमंत्री बघितले असं होत नसतं कारण अशा पद्धतीनं क्रूड माईन पॉलिसी ज्याला म्हणतो आपण ती नसली पाहिजे का ही काही सगळी लोक आहेत का त्यांनाही परमानंट व्हावं असं वाटतंय पण खाल्लेलं चिरवायचं बरं मी स्पष्ट बोललो मी अगोदर सांगितलं की जर जिथं असा काही ये विषय येईल तेव्हा मनोहर धोंडेच नाव डिलीट करा मी पण मी माझं सांगू शकतो मी सगळे साहेब पण म्हणाले सगळ्यांच त्यामध्ये आहोत पण मी माझ्या पुरतंच सांगेल ना पण आपल्याला ह्या गोष्टी पडद्यामध्ये माहिती नव्हत्या हे सुद्धा मला <laughs> काल बऱ्यापैकी कळाल्या काल समोर आल्यानंतर तुमचा इतर आपले आमदार महोदय त्यांची तळमळ जी आहे तुमचं काम झालं पाहिजे हे म्हात्रे साहेब असतील आपलेकर साहेब असतील कायने मॅडम असतील किंवा चित्रात वाघ काल अचानक आल्या पण काय पोटतिडकी बोलत होते बोलत होते आहे सगळ्या आमदार महोदयांचा उद्देश हा स्वच्छ आहे त्यामुळं कोणीही कोणावरही शंका घ्यायची नाही त्यामुळं तुम्ही विजयाच्या बॉर्डरवरती आहात आणि विजय आता माझं काम काही फारसं नाही आमदार महोदय आहेत त्यामुळं जी आर तुमचा आचारसंहिता संपल्यानंतर निघेल असा शब्द असा शब्द मुख्यमंत्री महोदयाने सुद्धा हा शब्द वापरलाय की आचारसंहिता संपल्यानंतर आपण कायम केल्याचा त्यांचा काढू तुम्ही जाऊन सांगा असं माननीय मुख्यमंत्री यांनी मला सांगितलं आणि ते दादासाहेब भुसे साहेबांनी सुद्धा ऐकलंय त्यामुळं विश्वासानं आपण हे सरकार सर्वसामान्यांसाठी काम करणारं सरकार आहे तुम्हाला न्याय दिल्याशिवाय हे सरकार थांबणार नाही यावर माझाही विश्वास आहे आणि म्हणून आपण हे यशस्वी आंदोलन जे या ठिकाणी यशवंत स्टेडियमवर तुम्ही केलं त्याला शेवटापर्यंत तुम्ही हे आंदोलन चालवलं तुमच्या एकजुटीला पुन्हा एकदा सलाम केला पाहिजे आणि अधिक एकजूट सकारात्मक भूमिका जरी आपले चार दोन विरोधक असले तरी तेही आपले भाऊ आहेत त्यांनाही सोबत घेऊन एकत्रित काम करा आणि आपल्या आयुष्यामध्ये सगळ्यात महत्वाचा टप्पा समग्र शिक्षा कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या आयुष्यामध्ये तो यशस्वी तुम्ही करता आहात उचलून करा आणि करता आहात त्याला सगळ्यांचा आमचा हस्वासन देतो आणि आता आम्ही आमच्या आदरणीय भगिनी जे आहेत त्यांनी अन्नत्याग केला होता त्यांच्यासाठी एकदा कडकडून कर टाळ्या वाजवा अन्नत्याग केलेल्या भगिनीसाठी कडकडून कर टाळ्या वाजवल्या हो आणि त्यांचं उपोषण या ठिकाणी संपवण्यासाठी आपण सगळे करूया धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र ज्येष्ठ

आमदार साहेबांनी जो आम्हाला या ठिकाणी आमदार साहेब यांच्या नावामध्ये संतांचं नाव आहे संतांनी त्या महाराष्ट्र भक्तिराम निर्माण केला संतांचं नाव घेणारे आमचे ज्ञानेश्वर यांच्या नावावर

माननीय सन्माननीय मंत्री मंडळ केल्यानंतर इथेच थांबायचं समितीचे सर्व पदाधिकारी यांच्याकडे सूचना आलेली आहे कोणी जाऊ नये इथेच जावाडी आम्हाला पुस्तक वाटून दाखवलं आणि आम्हाला